मी काय माझे तुम्ही खूप टाकले, नंबर टाकले मला, तुम्ही तुम्हाला एकदा पण फोन नाही केला. का बरं? करतो मी आता. मी माझी गाडी ती माझा फोन पाठवत होता आणि तुम्ही खूप खूप व्हिडिओ बघितले तुमचे इतके ना का म्हणजे विचारता प्रत्येक व्हिडिओ लाईक आहे माझी.
मतदान करशील का?
तुम्ही तुमचं फेसबुक लाईक चेक करा आणि त्याच्यामध्ये टाकलं मी ब्राह्मणवाड्यातला असा एकमेव व्यक्ती आहे का तुम्हाला मतदान करणार, मी आणि माझी बायको, माझ्या घरच्या सांगते. ब्राह्मणवाडा, सिन्नर तालुका, आम्ही राजाभाऊचे माणसं आहे, पण तुम्हाला मतदान करणार आहे. हे लाईव्ह करा तुम्ही.
करणार मतदान?
हा, 100%. आमचा विषय झाला इतक्यातच.
हा ना, करायचं ना मतदान. माझ्यात काही दोष आहे का? माझा जातीपातीचा काही प्रॉब्लेम आहे का कोणाला? बरं का सर, जातीपातीचा कोणाला काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, काही नाही.
नका शोधू, मी लय काम करतो, एवढंच क्वालिफिकेशन आहे माझं. काम करतो बस.
तुमचाच विषय झालो का?
फक्त काम करतो बस.
काम करतो.
फक्त काम करणार आपण, काम, बाकी काही नाही करणार. ह्यांना मत हे दे ना, सगळ्यांना हँडबिल दे ना.